Khamona इथं अवैध सागवान वृक्षतोड, कारवाईची मागणी. राजुरा तालुक्यातील खामोना येथील एका व्यक्तीनं कोणतीही शासकीय परवानगी न घेता सागवान प्रजातीच्या वृक्षांची अवैधरित्या तोड केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकारामुळे परिसरातील पर्यावरण प्रेमींमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. या प्रकरणाची नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्थेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष बादल बेले यांनी गंभीर दखल घेतली असून संबंधित व्यक्तींवर तात्काळ व कठोर कारवाई करण्याबाबत वन विभागाला लेखी स्वरूपात कळवण्यात आलं आहे. वन विभागाकडून या प्रकरणावर कोणती कारवाई होते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान अवैध वृक्षतोड करणाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे अशी ठाम भूमिका घेत नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्था या प्रकरणात पुढाकार घेणार असल्याचं संघटनेच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं आहे. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी अशा प्रकारच्या बेकायदेशीर कृत्यांवर कठोर कारवाई करणं आवश्यक असल्याचंही संघटनेनं नमूद केलं आहे. टाइम्स ऑफ महाराष्ट्रासाठी राजुरा विधानसभा प्रतिनिधी अमोल राऊत यांचा रिपोर्ट.